महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण यांच्या अभियानानुसार मुख्य कार्यालयाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार 17/9/2025 ते 2/10/2025 पर्यंत सेवा पंधरवडा साजरा करण्याच्या सूचनेनुसार आज दिनांक 26/9/2025 रोजी सहाय्यक महाव्यवस्थापक मास श्री प्रशांत चौधरी तसेच सहाय्यक महाव्यवस्थापक विवले श्री राजेश केळवकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांनी कराड तालुक्यातील सुर्ली येथील सु.साईनाथ गोपालन संस्थेस भेट दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री राहुल पवार यांनी केले.
आज आपण आलोय सुराळे माता साईनाथ गोपालन संस्था, सुर्ले, मुक्काम पोस्ट सुर्ले, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर महाराष्ट्र शासन आणि महापारेषण कंपनीकडून सेवा पंधरवडा जो सुरू आहे, तर त्या प्रित्यर्थ आपण इथं आलेलो आहे.
त्यानंतर सु.साईनाथ संस्थेचे ऋषिकेश गजानन गुरव यांनी संस्थेचा आजपर्यंतचा प्रवास तसेच गोपालनाचे महत्त्व उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांना सांगितले.
आलेले आहेत, त्यांनी गायींना हिरवा चारा दिलेला आहे. त्या तसेच सरकी पेंट जे आहे 2 पोती, ते त्यांना गायींना दिलेले आहे.
त्यानंतर महापारेषणचे अधिकारी, कर्मचारी यांनी हा उपक्रम तसेच गोपालकांच्या प्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली.
सांघिक कार्यालयाच्या निर्देशांप्रमाणे महात्मा गांधीजींची जी जयंती आहे 2 तारखेला, तर आपण हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा करत आहोत. तर त्यानुसार वृक्षारोपण असेल किंवा गायींची सेवा असेल, गोवंशाची सेवा असेल, तर त्या दृष्टीने आपण ही 15 दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
साठी आणि सगळ्यात आधी मी आदर व्यक्त करते या गोपालकांच्या प्रती आणि महाराष्ट्र शासनाच्या आणि महापारेषणच्या वतीनेही मी अभिमान वाटतोय आज या गोष्टीचा की आपल्या कंपनीनं हा असा एक सेवा उपक्रम राबवलेला आहे.
गोशाळा स्थापन करणे, पशुधनाचे आरोग्य राखणे, चारा व्यवस्थापन आणि गोवंश संवर्धन यासाठी सदर अभियान अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. यानंतर उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांनी सु.साईनाथ गोशाळेस चारा, गोळी पेंड तसेच अधिकारी व कर्मचारी यांनी आर्थिक मदत श्री ऋषिकेश गजानन गुरव यांच्याकडे सुपूर्त केली व संस्थेचे आभार मानले. सदर अभियानात कराड परिमंडळ येथील अधिकारी, कर्मचारी तसेच बाह्यस्रोत कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला.